गाठण्यासाठी जिद्द हवी, जिद्दीसाठी स्फुरण हवं, स्फुरणसाठी नेतृत्व हवं, नेतृत्वासाठी कर्तृत्व हवं, कर्तृत्वासाठी पराक्रम हवा, पराक्रमासाठी शौर्य हवा, शौर्यासाठी देशभक्ती हवी, देशभक्तीसाठी अभिमान हवा, अभिमानासाठी इतिहास हवा, इतिहासासाठी संस्कृती हवी, परंपरा हवी. आणि या सर्व गोष्टी मराठी माणसाला एकाच नावातून मिळतात, ते नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या आपल्या माँसाहेब जिजाऊ. जिजाऊंच्या चरणी मी नतमस्तक होते, महाराजांना मानाचा मुजरा करते आणि माझा आजचा विषय शिवराय जन्मण्यासाठी जिजाऊ आहेत का घरोघरी याला सुरुवात करते. जिजाऊ, जिजाऊंचा अर्थ आणि त्यांचं चरित्र समजून घेणं फार महत्वाचं आहे. जी म्हणजे जिजाऊ, जा म्हणजे जागृती आणि उ म्हणजे उत्कर्ष. जिज्ञासा आली की जागृती येते, जागृती आली की माणसाचा उत्कर्ष होण्यास सुरुवात होते. हे त्रिसूत्र एकदा आपल्या लक्षात आलं म्हणजे घरोघरी जिजाऊ निर्माण होतील आणि जिजाऊ निर्माण झाल्यानंतर शिवबा जन्मायला वेळ लागणार नाही. जिजाऊंनी युद्धकलेत नैपुण्य मिळवलं, याचा उपयोग पुढे शिवरायांना युद्धकला व राजनीतीचे शिक्षण देण्यासाठी झाला. युद्धकला व राजनीतीचे शिक्षण देण्यासाठी झाला. जिजाऊंनी शिवरायांना लहानपणापासूनच रामायण महाभारताच्या कथा सांगितल्या, शस्त्रज्ञान व शास्त्रज्ञान दिले. आजच्या स्त्रिया मुलांना काय देतात? मोबाईल. बाळ बाळ रडायला लागलं, बाळाने जेवण केलं नाही की म्हणतात घे बाळा मोबाईल बघ, बाळ शांत होऊन जाईल. आणि सांगतात बाळा तू कोणाच्या भानगडीत पडू नकोस, आपल्याला काय करायचं आहे ते त्यांचं बघून घेतील. जिजाऊंनी शिवरायांना सांगितलं होतं, बाळा तुला स्वराज्य निर्माण करायचं आहे, त्यासाठी तुला लढावं लागणार आहे, संकट समयी तू लढ, रडू नको. आणि जिजाऊ सुद्धा लढणाऱ्या होत्या, रडणाऱ्या नव्हत्या. जिजाऊंचा यश, शिवरायांच्या यशासाठी जिजाऊंना हे नक्की माहिती होतं की यज्ञ, तप, शांती, उपवास करून काहीही मिळणार नाहीये, आपल्याला तलवार हाती घ्यावी लागणार आहे, प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागणार आहे, चातुर्यपणाला लावावे लागणार आहे. आणि हे सगळं जिजाऊंनी केलं म्हणून शिवरायांचं यश हे निश्चित होतं. संकट समयी त्या डगमगल्या नाही. जिजाऊंनी शिवरायांना मार्गदर्शन केलं, त्या वेळ प्रसंगी हताश निराश झाल्या नाहीत. आजच्या स्त्रिया आजच्या स्त्रिया सुद्धा पलीकडे जातायत, विचार करतायत, पण वेळेच्या अभावामुळे त्यांना त्यांच्या मुलांकडे, त्यांच्या पाल्यांकडे लक्ष देता येत नाहीये. त्यांनी सुद्धा जिजाऊंसारखंच त्यांच्या शिक्षणाकडे, त्यांच्या संगतीकडे लक्ष दिलं तर त्यांना सुद्धा शिवरायांसारखंच यश निश्चित असेल, त्यांना सुद्धा शिवरायांसारखं यश निश्चित असेल. आज सुद्धा आपण बघतोय तेवढी परिस्थिती निराशाजनक नाहीये, हे आपल्याला कळतंय त्या दोन उदाहरणांवरून. एक म्हणजे नरेंद्र. नरेंद्र जेव्हा छोटा होता तेव्हा त्याच्या वडिलांसोबत ऑफिसमध्ये गेला होता. तिथल्या ऑफिसमधल्या सहकाऱ्याने त्याला विचारलं, बाळा तुला मोठे होऊन काय व्हायचं आहे? नरेंद्र म्हणाला, मला घोडा चालकासारखे व्हायचं आहे. नरेंद्रचे वडील संतापले, ओरडत ओरडत त्याला त्याच्या आईकडे घेऊन गेले आणि म्हणाले, तू हेच संस्कार दिलेत का त्याला, घोडागाडी चालवायची म्हणतोय तो मोठे होऊन.
आईने शांततेत ऐकून घेतलं व नरेंद्र देवघराकडे घेऊन गेली आणि म्हणाली, तुला घोडागाडी चालवायची ना बाळा, तू ह्या घोडागाडी चालकासारखी हो. आणि ते होते साक्षात श्रीकृष्ण, ज्यांनी पूर्ण जगाला गीतेचे गीतेचा संदेश दिला. आणि त्या आईच्या एका शिकवणीमुळे, एका वाक्यामुळे नरेंद्राचे रूपांतर झाले स्वामी विवेकानंदांमध्ये. आणि दुसरं म्हणजे आत्ताच अलीकडली गोष्ट, डी गुकेश. डी गुकेश यांनी वर्ल्ड चेस चॅम्पियनशिप जिंकली दोन हजार चोवीस मध्ये. त्यांच्या आईची त्यांना शिकवण होती, I will be very happy to hear you are a great chess player, but I would be very happier to hear you are an even great person. समाजासाठी, देशासाठी चांगला माणूस होणं खूप महत्वाचं आहे, खूप महत्वाचं आहे. आई वडील आज मुलांना खूप वेगवेगळ्या भेटवस्तू देतात. त्या भेटवस्तूंच्या जागेवर जर आई वडिलांनी आपल्या मुलांना वेळ ही अमूल्य भेट दिली तर खूप उपयोगाचं राहील. मुलांना वेळ देणं, मुलां मुलांसोबत वेळ मुलांसोबत वेळ मुलांसोबत वेळेचा वेळ वेळ हे करणं म्हणजे आपल्या मुलांना पण आनंद होतो आणि आपले मुलं शिकतात. मुलांकडे लक्ष देणं हे सुद्धा आई वडिलांची जबाबदारी असते. शेवटी जाता जाता इतकंच सांगेन, शिवाजी जन्मो शेजारी संकल्पना असे ही जुनी, शिवाजी जन्मो शेजारी संकल्पना असे ही जुनी, शिवाजी जन्मो घरोघरी अपेक्षा मात्र आता नवी. नव्या युगातही घडेल शिवाजी लाघवी, नव्या युगातही घडेल शिवाजी लाघवी. त्यासाठीच घरोघरी आता राजमाता जिजाऊ हवी, राजमाता जिजाऊ हवी. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.